झालाय तरी पण आमचा पेमेंट काही काय खायचं काय नाही. दुकानदार आम्हाला किती किराणा पेमेंट झालंच पाहिजे. आमचं पेमेंट झालंच पाहिजे. झालं कसा होत नाही, असा कसा होत नाही.
पगार आमच्या हक्काचा.
महानगरपालिकेअंतर्गत जे कामगार, जे कंत्राटी कामगार काम करत आहेत, एक विश्लेश्वर कंपनी आहे जे अ, वर्गीकरण करण- करण्याचे काम त्यांना महानगरपालिकेने दिलेले आहे. त्या कंत्राटदारामार्फत जे कामगार काम करत आहेत त्यांना एवढं वंचित ठेवलेलं आहे, अ, का म्हणजे हर अ, गोष्टीपासून वंचित ठेवलं आहे, जसं की पेमेंट, किमान वेतन, E S I, P F आणि त्यांना आतापर्यंत पाच महिन्याचे पेमेंट अजून झालेलं नाही. आम्ही मागील वारंवार पत्रव्यवहार करून, मागील महिन्यापासून वारंवार पत्रव्यवहार करून आतापर्यंत त्यांच्या पेमेंट झालेलं नाही. सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या दालनामध्ये आम- आमची बैठक झाली. तिथं महानगरपालिकेचे अधिकारी आणि आम्ही कर्मचारी होतो आणि अ, अ, कंपनीचे अ, काही पदाधिकारी होते. त्यांच्यासमोर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं सांगण्यात आलेलं होतं का तुमचे जे बी जे पेमेंट आहे, उर्वरित पेमेंट आहे, किमान वेतन आहे, पेमेंट स्लिप आहे, जे कामगारांना जे मिळणारे अधिकार हक्क आहे ते तुम्हाला न- लवकरात लवकर मिळणार. या गोष्टीला दीड महिना झाला, आतापर्यंत त्यांना पेमेंट सुद्धा मिळाला नाही. आज हल्लीमध्ये एक अ, सहाय्यक कामगार आयुक्तामधून एक लेटर आलेला आहे अ, संघटनेला आणि तिथं असं निर्देशन दिलेलं आहे का मागील बैठकीमध्ये जेवढ्या तारखा झालेल्या आहेत त्या बैठकीमध्ये अ, अ, जे ठरवलेलं आहे त्या ठरवल्याप्रमाणे तुम्ही त्यांना पेमेंट म्हणजे जे payment, P F, E S I यांना देण्यात यावे आणि यांच्या आंदोलन मागं घेण्यात यावे. पण प्रशासन असं करत आहे, एवढं पत्रव्यवहार होऊन सुद्धा यांना देत काऊन नाही तेच प्रश्न पडलेला आहे. आता जर समोर आज दिवाळी आलेली आहे, दसरा अंधारातच गेला आहे कामगारांच्या. जर दिवाळी आली आहे, आता दिवाळी जर दिवाळी बी अंधारातच टाकणार नाही, बोनस नाही, पेमेंट नाही, काही नाही. जर कामगारांना जर कामगारांची दि- मी महानगर प- प्रशासनाला एकच सांगू इच्छितो की जर कामगारांची दिवाळी जर तुम्ही खराब करत असाल तर आम्ही तुम तुमच्या घरी दिवाळीचा दिवा पण लागू देणार नाही. या कामगारांच्या मागील पाच महिन्याचा पेमेंट जर दिवाळीच्या अगोदर टाकला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि तुमची दिवाळी पण साजरी नाही करू देऊ आम्ही.